नाशिक येथे आदिवासींचा उलगुलान मोर्चा. आदिवासी आश्रमशाळांचे खाजगीकरण आणि कंपन्यांमार्फत होणारी भरती यांच्या विरोधात काल नाशिक शहरात आदिवासी बांधवांनी भव्य उलगुलान मोर्चा काढला. सतत अठ्ठेचाळीस दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला गती देण्यासाठी हजारो महिला, विद्यार्थी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच आदिवासी नेत्यांच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात तपोवन येथून झाली व आयुक्तालय येथे पोहोचून मागण्यांचे निवेदन देण्यात आले. आदिवासी एकता समितीच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात आश्रमशाळांचे खाजगीकरण बंद करा, आदिवासी बांधवांना न्याय द्या अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी संताप व्यक्त केला. आदिवासींच्या प्रमुख मागण्यांमध्ये आश्रमशाळातील खाजगी कंपन्यांमार्फत होणारी भरती तात्काळ रद्द करणे, आदिवासी विकास मंत्री सचिव व आयुक्तांना पदावरून हटवणे, आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हक्कांचे रक्षण करणे या होत्या. भर पावसातही आदिवासी महिलांचा व विद्यार्थ्यांचा मोर्चात मोठा सहभाग दिसून आला. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या आदिवासी बांधवांनी आश्रमशाळांचे खाजगीकरण रद्द झालेच पाहिजे अशा घोषणांनी नाशिक शहर दुमदुमून टाकले. मोर्चादरम्यान आदिवासी एकतेचे दर्शन घडले. मोर्चामध्ये खासदार भास्कर भगरे, आमदार नितीन पवार, खासदार गोपाळ पाडवी, माजी आमदार धनराज महाले, विविध सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. मोर्चानंतर आदिवासी नेत्यांनी इशारा दिला की शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घेतला नाही तर राज्यभरातील आश्रमशाळा बंद करण्याचे पाऊल उचलले जाईल. भर पावसातही मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आदिवासी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसादामुळे नाशिक शहरात आंदोलनाला विशेष महत्त्व प्राप्त झाले.
आज मी जो काही प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहे, सरकारच्या सत्तेमध्ये असून मी प्रतिनिधी याच्यामुळे आहे, कारण की बऱ्याच जणांना माहिती नसेल, हे जे खाते इथं जे उभं आहे डिपार्टमेंट, हे कैलासवासी ए टी पवार साहेबांनी उभं केलंय बरं का. एकोणीसशे त्र्याऐंशी साली हे खातं इथं विभाग इथं निर्माण केला समाज कल्याण म्हणून मधून, त्याच्यामुळे मी इथं उपस्थित आहे. आणि मी जरी प्रतिनिधी असलो पण पहिला मी समाजाचा प्रतिनिधी आहे, नंतर मग आमदार आहे. आणि झिरवाळ साहेब यांनी मला सकाळीच फोन केला की तुम्ही भाऊ थांबून जा, खोसकर साहेब असतील, आपले दिलीप बोरसे साहेब असतील, त्यांनी मला सांगितलं तुम्ही थांबून जा, आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची कशी वेळ घेता येईल. तर माझं थोड्या वेळापूर्वीच जेव्हा साहेबांचा काही फोन लागला नाही, पण खोसकर साहेबांशी बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं की आम्ही आता उद्या पत्र, कॅबिनेट असल्यामुळे उद्या पत्र देऊन सर्वच आदिवासी आमदारांना, पंचवीस आपले आदिवासी आमदार आहेत त्यांना बोलून, कारण की बुधवारी सुट्टी आली आहे आणि परवा कशी वेळ मिळेल यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. पण मी इथं तुम्हाला असं सांगणार नाही की तुम्ही तुमचं आंदोलन थांबवा, आंदोलन हे चालूच ठेवलं गेलं पाहिजे निश्चितच बरं का.
मी असं तुम्हाला विनंती करणार नाही, कारण की तुम्ही बघितलं असेल तेवीस तारखेला आम्ही कळवणला मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. त्या आंदोलनाची झलक तुम्ही बघितली, कसं झालं ते आंदोलन, ते काय माझ्या एकट्याच्या सहभागाने नाही झालं, सर्व स्कूल कमिटींनी त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. आता जर असं काही होत असेल तर माझी सर्व बांधवांना विनंती राहील की पूर्ण राज्यातल्या शाळा बंद कराव्या लागतील. का करावं लागतील? कारण की मी एकंदरीत बघितलं, मी काही शाळांना व्हिजिट मारले, तिथं शिक्षक नव्हते तर कॉम्प्युटरचा शिक्षक शिकवायचा, कुठे जी आपली नर्स म्हणून एन एम नेमली आहे ना ती शिकवत होती. म्हणजे किती चेष्टा चालू आहे आदिवासींची, चेष्टा चालू आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या अनेक समस्या आहेत त्या आपल्याला भविष्यात आपण मार्गी लावू, पण हे जे काही बाह्य स्रोतांनी जी काही भरती आहे ती कुठल्याही पद्धतीत थांबली गेली पाहिजे. यासाठी मी पण माझा तुम्हाला सर्व समाज बांधवांना माझा पाठिंबा आहे आणि निश्चितच यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण की इथं रुपाली आहे, बाकीची जी काही आपलं ललित आहे, मंडळी आहे, आम्ही मी ज्या पक्षाचं मध्ये प्रतिनिधित्व करतो, आदरणीय मी अजित दादांना पण आम्ही विनंती करू. उद्या मी पण जाणार आहे की दादा तुम्ही पण याच्यात मध्यस्थी करा. जसं धनराज माले साहेबांनी सांगितलं की शिंदे साहेबांनी विनंती करतील, तसंच मला मंजुळाताईंचाही तेव्हा थोड्यापूर्वी इथं बसताना फोन आला होता, त्याही भेटणार आहेत, त्याही भेटून सांगणार आहेत. दिलीप बोरसे साहेबही बोलले की आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करू, कारण की मोठ्या प्रमाणात आमदार जे काही आहेत पंधरा साधारण अकरा ते बारा आमदार हे बीजेपी पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे, तर त्यांनाही आम्ही विनंती करू की तुम्ही आमच्याबरोबर चला, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा विषय कसा मार्गी लागेल यासाठी प्रयत्न करू. मला एक गमतीची गोष्ट सांगायची गंमत म्हणून, कारण की हे खातं म्हणजे गमतीचंच होऊन गेलं. हे बाह्य स्रोतांनी का भरताय तुम्हाला माहिती आहे का? यांचं म्हणणं आहे, अरे थांब थांब ना रे बाबा, मी अरे थांब, हे बाह्य स्रोतांनी याच्यासाठी भरताय, यांचं म्हणणं आहे आम्हाला चांगले शिक्षक मिळाले पाहिजे, चांगले बरं का, असं यांचं म्हणणं आहे. पण मी एक सांगतो, आता गेल्या आठ दहा बारा वर्षापासून ही मंडळी शिकवते. ही आपली जी रोज आपली हे जे काही शिक जेवढे शिक्षक आहे रोजंदारीने शिकवत आहे ना, रुपाली इकडे इकडे पुढे ललित कुठे चौदा वर्ष हिला चौदा वर्ष आले, मग निकाल शंभर टक्के कसं काय लागला? गेल्या सात आठ दहा वर्षापासून शंभर टक्के निकाल लागतोय, मग हे मूर्ख म्हणून शिकवतात का? हा, मग यांना बाहेर सोडतो म्हणजे असे कुठले चांगले मिळणार आहे? आणि दुर्गम भागात बाहेरचे लोक येणार आहेत का शिकवायला? येणार आहेत का बाहेरचे लांबचे? खुंटवीर सारख्या ठिकाणी, पळसण सारख्या ठिकाणी. आणि ते म्हणतात आम्हाला बाहेर स्रोत याच्यासाठी पाहिजे की चांगले शिक्षक मिळतील. मग हे मूर्ख होते शिकवणारे. मग का निकाल शंभर टक्के लागले याचं उत्तर मला या प्रशासनाने द्यावं, प्रशासनाने उत्तर द्यावं. दरवेळेस निकाल शंभर टक्के लागतो आणि निकाल हे असे लावतात, तुम्हाला राग नका येऊ. आपले मुलं जेव्हा इथून शिकून जातात बाहेर, अक्षरशः वाईट परिस्थिती होते आपल्या मुलांची, होते का नाही?
बाकीचे जे रेग्युलर शिक्षक नीट शिकवता का? सांगा मला, नीट शिकवता? उलट हे पोरं रोजंदारीचे चांगले शिकवतात असा माझा अनुभव आहे, माझा अनुभव आहे. काय तर त्यांचे जे रेग्युलर पगार घेतात ते शिक्षक आणि यांना एक परीक्षा घ्या, यांची परीक्षा घ्या, मी राहतो तिथं. माझ्या आयुक्त कार्यालयाला विनंती, परीक्षा घ्या तेव्हा कळेल. माझं या आयुक्त कार्यालयातील आयुक्तांना माझी विनंती राहील, या जनतेच्या भावना लक्षात घेऊन तुम्ही आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्या अशी माझी तुम्हाला विनंती राहील. पोलीस यंत्रणेला पण विनंती राहील, आमचा जो काही आकडा व्यवस्थित द्या. आम्ही जरी आदिवासी असलो तर आदिवासी केव्हाही पेटून उठू शकतो. आकडा देताना डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना विनंती की व्यवस्थित आकडा द्या, जो सत्य आकडा तोच द्या, नाही तर द्याल हजार लोक आले, दोनशे लोक आले, कारण की इथून माहिती गेली जाते वरती शासनाकडे कळवलं जातं. म्हणून माझी त्यांना विनंती आहे. एवढे सत्तेचाळीस दिवसापासून आंदोलन चालू आहे, पण आमच्या कधी आदिवासी लोकांनी, ज्या काही शिक्षकांनी कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही, कधीच त्रास झाला नाही, बरोबर आहे का नाही? म्हणून माझी आयुक्तांना विनंती राहील की आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा आणि यांचं जे चालू आहे नेहमीपासून आपण रेग्युलर तास तासिकेच्या पद्धतीने तीच पद्धतीची शिक्षण पद्धत चालू राहावी एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
रेंगा गुरकू, बिरसा मुंडा, टंट्या मामा, राघोजी भांगरे, रानी दुर्गावती, इन महान क्रांतिकारी को मेरे क्रांतिकारी नमन. जितने भी युवा साथी, नारी शक्ति, युवती शक्ति जहां बाहर बाहर से आए, सभी को क्रांतिकारी जोहार. हमारे जो वर्ग तीन वर्ग चार के कर्मचारी यहाँ पे पचास पचास दिन तक यहाँ पे बैठे, रोड पे बैठे हैं. जहाँ पे भी हमारे आदिवासी इलाकों में जो आदिवासी जो आदिवासी कर्मचारी यहाँ पे पचास दिन से बैठे हैं, लेकिन आदिवासी विभाग के भवन, आदिवासी भवन के सामने बैठे हैं, लेकिन आदिवासी भवन के अंदर हमारे को जगह नहीं दिया. ये सबसे बड़े पागल खाना है, क्योंकि आज हमारे आदिवासी नेताओं को चुनकर लाने वाले इस आदिवासी जनता है. महाराष्ट्र के अंदर पच्चीस एम एल ए है आदिवासी, पच्चीस एम एल ए वो गुलामगिरी में फंसे हैं. और जो यहाँ पे जो हमारे यहाँ पे जो आजी माजी आमदार खासदार यहाँ पे आए, उनका क्रांतिकारी जय जोहार. आज मैं बताना चाहता हूँ, ये सरकार आदिवासी मंत्री विधान आदिवासी मंत्री के पद लेकर और गुलामगिरी में बैठे हैं और ठेकेदार के साथ और आयुक्त मैडम के साथ सेटिंग कर रहा है. सत्य परिस्थिति है. हमारे को डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने दो वर्ष अठारह महीने अठारह दिन का संविधान लिखा है. आदिवासी लोगों ने जंगल तो छोड़ा है, लेकिन क्रांतिकारी अभी भी नहीं भूला मेरे साथियों, क्योंकि बिरसा मुंडा, टंट्या.
रेंगा को रानोजी बांध गए. इन लोगों ने अंग्रेजों हुकूमत में चौबीस साल में हला के रखा है, चौबीस साल में. आज मैं बताना चाहता हूँ, आज सरकार हमारे से डर, डरता है, इसलिए पुलिस को आगे करते मेरे साथियों, क्योंकि आज हम जब तक हमारा मांग नहीं पूरा होता तब तक हम नहीं जाएंगे.
बाह्यस्रोत म्हणजे पेसाला या ठिकाणी छाटण्याचं काम केलं जात आहे, आपलं आरक्षण छाटण्याचं काम केलं जात आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे खास करून की आदिवासी विकास विभाग हे दोन प्रकारच्या शाळा चालवतोय, एक अनुदानित आश्रमशाळा आणि दुसरं विनाअनुदानित आश्रमशाळा. काही काही संस्था ह्या आश्रमशाळा चालवतात आणि काही संस्था ह्या शासकीय आश्रमशाळा आहेत. विना अनुदानित आश्रमशाळा या संस्था चालवतात, त्या ठिकाणी सरळ नेहमीप्रमाणे शिक्षक भरले जातात, त्यांना पगार दिला जातो. आणि तेच आदिवासी विकास भवनमध्ये दुसरा जो पार्ट आहे दुसरा जो पार्ट आहे त्या ठिकाणी आदिवासी विकास विभाग हा त्या शासकीय शाळा चालवतो, आश्रमशाळा. त्या शासकीय आश्रमशाळेमध्ये मात्र बाह्यस्रोत प्रक्रिया आली, म्हणजे एकाच ठिकाणी एकाच घरामध्ये दोन भाग, म्हणजे एकाला वाढायचं आणि दुसऱ्याला वाढायचं नाही, अशी जर प्रक्रिया सुरू असली तर मग या ठिकाणी मोठा घाला आमच्यावरती आलाय. आणि सर्वात महत्वाचं मला सांगायचंय की आदिवासी विकास मंत्री हे शिक्षक आहेत.